क्या
तो इससे मुझे तो चाहिए.
कतू दिशे कटुली कटुली है.
नहीं है. तू तो ले लिया हमने, ये होता है.
अगं बया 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 बया, आता का करावं, आता का करावं? जेवण घेऊन चालले.
नहीं है.
इतने से ठीक है, हंगलू जाती हंगलू सांगलू सगळे. ठेव का भूत बघितलं का रडते साथ सगळे.
नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन व्लॉगमध्ये. आणि सर्वजण तुम्ही सुखी आनंदी राहू हीच मी देवाला प्रार्थना करते. तर चला, माझ्यासारखं किवी खा, स्वस्थ राहा चला तुम्ही. तर चला, मी किवी फल आहे ना, म्हणजे हे घेतलं आहे खाण्यासाठी सकाळी सकाळी ब्रेकफास्टमध्ये, कारण खाली पेट खाय सांगितलं आहे. तर सोलून घेते. सोलून असं घेतलेलं आहे. तर ह्याच्यात चार फोडी करते. चार फोडी करून पहिल्यांदा खाते. थोडं आंबट आंबट आणि पिकलं असलं की चवीला लागतं आणि ब्रश करून खाल्लं की खूपच कडवं, म्हणजे वेगळंच लागतं. ठीक आहे, टेस्ट वेगळंच येतं. तर चला, आपल्याकडच्या नवरी ब्लाऊज कशा घालतात, आज खूप छान व्हिडिओ आहे, नक्की बघा. गायूची किती बडबड, किती मज्जा येते व्हिडिओ बघून. मला खूप खूप एडिट करताना मज्जा, एकटीच हसते बरं का व्हिडिओ. तर आपल्याकडच्या नवरी ब्लाऊज कशा घालतात आणि इकडच्या नवरी कशा घालतात बघा ब्लाऊज. तर चार फोडी करून घेतल्या, नाश्ता पण करणार आहे.
नवरीचा ब्लाऊज झाला आपला. आता साडीला पण आपण पिको आणि फॉल असा केलाय, पण अटॅच करायचा आहे. खालून थोडंसं राहिलंय, त्यामुळे हलवत नाही, सुई आहे त्याच्यात. आणि डोकं खाजवायला लागले, काय डॅन्ड्रफ झाले शायद, खूप दिवस झाले इथून. तर चला, सुई घेतली मी. सुई धागा ववल्याला निघाला. मोठी सुई आहे आपल्याकडे, ही नसते का वाकं शिवण्यासाठी. तर आपल्याकडच्या नवरीबाईंचा ब्लाऊज किती छान असतो. ही मुलगी म्हणती मला की मला हे नको आहे, म्हणजे उठावदार ब्लाऊज वगैरे नको आहे, म्हणजे माझ्यासारखी एकदम सिम्पल, सेम माझ्यासारखी आणि माझ्या एवढी उंची आहे, भरपूर उंची आहे मुलीची त्या. तर मी म्हटलं ठीक आहे. तर म्हटले, आंटी, कोणसा शिलवा, आता लग्न झाले. मी म्हटलं तुला प्रिन्सेस शिवते मी माझ्या आवडीनं. आणि तिनं काही सांगितलं नाही, पण मी म्हटलं जाऊ दे, ऑफिसमध्ये आता आता नवीन लग्न झालंय आणि जॉईन करत आहे ऑफिस, <clears throat> त्यासाठी मी त्याला सांगितलं की थांब, तू माप दे. ब्लाऊज वगैरे ह्याच्या आधी काय शिवलं नाही तिनं, लेंगा बिंगावर लग्न झालंय, <clears throat> ती तशीच आहे. तर म्हटलं चल ठीक आहे, मी शिवते. माप घेतली आणि मग प्रिन्सेसला तिच्या ब्लॅक कार्ड्समध्ये <clears throat> black आहे, तर असा मी प्रिन्सेसला हे लावलंय. तर बॅक करून पण दाखवते, खोलून घेते पहिलं हात शिलाई वगैरे. तर चला, झालाय ब्लाऊज कंप्लीट. कारण हात शिलाई आहे ना, आपल्याकडे हात शिलाई एवढे करत नाहीत ब्लाऊजला. हात शिलाई एक ब्लाऊज शिवून निघतो ना, एवढे कमरेला, पुढं पोटाला, मागं पूर्ण गळ्याला आणि काच बटन पट्टीला, हे सगळ्यांना इकडं ना हात शिलाई गरज इकडच्या बायकांची असते. तर आपल्याला पण करून करून त्यांची सवय झालेली आहे. तर आपल्याकडं काय मागच्या कमरपट्टीला पण शिलाई मारून टाकतात आणि पुढच्या पण काच बटन पट्टीला पण काही हे करत नाहीत. तरी मी तुम्हाला फरशीवर ठेवून दाखवते ब्लाऊज. शिलाई हात शिलाई करत नाहीत. तर इकडं सगळीकडं हात शिलाई, हात शिलाई. फक्त आपल्या बिना अस्तरच्या ब्लाऊजला आपण हाताला करतो आणि कमरला करतो आहे ना. इथं बघा, तर हे असं आहे ब्लाऊज, उंच आहे. तर 15ची उंची आहे ती जी मुलीची त्या आता शेवटी केले ना. तुम्हाला का नाही फरशीवर ठेवून सुद्धा दाखवते. हा आहे डार्क डार्क पर्पल आहे, तरी वेगळाच वाटतोय कलर. तर बघू शकता तुम्ही, बॅक पार्टचा असा आहे. हे बघा, असा छोटासा गळा आहे. ठीक आहे, तर मी तुम्हाला दाखवते खाली ठेवून कसं बसेल तिला. 32 छातीचा आहे. तर आता कटिंग करायला घेते. तर खूप सारे साड्यांचं कटिंग करून ब्लाऊज द्यायचे जावई बापूंना आणि ड्रेस जे अस्तरचे आहेत ते पण ड्रेस मॅचिंगला द्यायचे आहेत त्यांना अस्तर आणायला. सगळे कटिंग करून ड्रेसचा वरचा पुढचा एक पार्ट द्यायचा, ज्याचा अस्तर लागणार आहे. आणि ज्या साडीच्या ब्लाऊजचा आहे ना, ब्लाऊज कटिंग करून, ब्लाऊज पीस कटिंग करून आता ह्यांना सगळं एकत्र देऊन ह्याचा फॉल लिहून द्यायचं. ह्यांचा फॉल, ह्याचा अस्तर, असं 1 मीटर 1 मीटर असं लिहून द्यायचं. 1.25 मीटर कोणाला लागतंय तर असं लिहून ह्यांना द्यावं लागतं.
आता किचनमध्ये जाऊन स्वयंपाक करायचा आहे. चला, स्वयंपाकमध्ये काय करणार नाही. जयूच्या किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी इकडं म्हणजे शिलाईचं पण काम करते, गायूचा अभ्यास पण बघते आणि काही लेडीज आले त्यांचे ब्लाऊज देते, मापं पण घेते आणि असं स्वयंपाक पण करत असते. तर आता खूप दिवसांनी का नाही फ्राय केलेलं ऑइल आहे प्लेटमध्ये. खूप दिवसानं सुकी भाजी बनलेली आहे. अशी सुकी तर बनते, पण मिक्स भाजी खूप दिवसानं बनवते, कारण सर्वांना आवडतात आणि ह्याच्यामध्ये टाईम लागतो ना. स्वच्छ भाजी धुवून ह्यांना थोडंसं पाणी म्हणजे चाळणीत ठेवायचं, पाणी नितरून घ्यायचं आणि थोडंसं तेल घ्यायचं. त्याच्यामध्ये मीठ आणि म्हणजे मीठ आणि हळद लावून थोडंसं फ्राय करते. बटाटा, फुलकोबी, सिमला मिरच आहे, सर्व म्हणजे भाज्या, गाजर वगैरे सर्व. मग हे आवडतं, फ्राय केल्यानंतरच चव येते. मग त्याला टाईम लागतो म्हणून मी आले बघा फ्लाईट.
त्यामुळं उशीर लागतं म्हणून ह्याला अवॉइड करते आणि डायरेक्ट मी स्वच्छ धुवून का नाही फोडणीला देते. तर असं मग आज थोडंसं टाईम काढत काढत म्हटलं बनवायचं, आज खूप दिवस झाले म्हणून अशी भाजी बनवली. आज चपाती आणि पोट भरून जेवतील बघा. आणि तुम्हीसुद्धा खायला या सुकी भाजी. इंडक्शनवर एकदम स्लो गॅसवर म्हणजे गॅस म्हणते सॉरी, 400वर ठेवलेली आहे. तर भाजी बघू शकता तुम्ही, अशी बनवून रेडी आहे आणि वाटती तशी शिजली नाही, जसं फ्राय मस्त केलेला आहे. नुसतं आता मसाल्यात फिरवायचं. मसाला म्हणजे घरातला नॉर्मल कांदा, टमॅटो आणि हे जे पण अद्रक लसूणचं पेस्ट आणि जी पण घरातली दुसरी मसाले आहेत, जिरा मसाला, जिरा पावडर वगैरे. तर भाजी झाली, झाकून ठेवते. आता करते गरमागरम चपाती, कारण जावई बापू येतील, गाईला भूक लागली. तर आता मी घेतलेलं आहे चपाती करते. मला फुलके वगैरे बनवून घेतलेलं आहे. फुलके म्हणजे कसं, पहिले फुलके बनवते, कारण चपाती बनवून घेतले तर आपला गॅस हे होतो ना, म्हणजे गॅसमध्ये सॉरी पॅनमध्ये घसरतं. मग भरणे पण बघा मी धुतलेत. इथं इंडक्शन आहे म्हणून भरण्या साईडला ठेवलेले आहेत. चला, चपात्या झाल्या, गाईला जेवण देऊ.
क्या? चल चल लेके आ, क्या चाहिए तुम्हें?
कटोरी से मुझे रोटी चाहिए.
कतुरी से? चलो कतुरी लेके आ जाओ.
कटोरी.
चलो कतुरी लेके आ जाओ. तर आपली साफसफाई सगळी झालेली आहे बघा, बघा.
नहीं.
हा कत्तू कत्तू चले कतुले कतुले हैं?
नहीं है. तू तो ले लिया हमने.
कत्तू दुसरे होत आहे का? संगलूस संगलूस.
हाँ, ये होता है.
अगं बया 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 बया, आता का करावं, आता का करावं? दादा बघा कसा ठेवून गेलाय दादा. हा दादा, असा का बा? आता गायू खाऊ खाते हं? भाजी नाही खात के? हं?
हाँ.
सशी सशी खाते का? बघा, जेवण घेऊन चालले.
सही है.
इतने से ठीक है, हंगलू जाती हंगलूस हंगलूस फिर. बघा
ये
दादा कसा खातोय सुनो. बघा केस आणि दादा जेवते. किशा जेवण दी का पिली ती का पिली ती? मैं खाना खा रही हूँ बोलो.
भी नहीं दिख
सॉस भी नहीं दिख रहा बोल. चला आता आले.
हो गया. दिवसभर माझी काही कामं थांबत नाही. तर गायूनं मागितलेला अनार अनार चिरून गायूला देत आहे. तर चला आता गायूला बसून खायला देते आणि मी शिवायला स्टार्ट करते. तर व्हिडिओ माझा आवडला असेल नक्कीच लाईक करा. ठीक आहे, चला बाय बाय. गायू पण बसली आहे खात, मी शिवत बघत तिला शिकवत जाईन इथंच बसून. Bye, take care.